नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी विषय इंग्लिश आहे बघा, घटक चाचणी दुसरी आहे. तर आपण ही सोडव सोडवलेली बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, पहिल्यांदा ट्रू फॉल्स आहे. विरुद्धार्थी शब्द आहेत, नंतर ग्रामरचा आहे बघा, आणि त्यानंतर पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे बघा. तुम्हाला आवडणारे हिस्टॉरिकल प्लेस म्हणजे कोणते ठिकाण त्याचे वर्णन करायचे आहे तुम्हाला तीन चार सेंटेन्समध्ये. तर बघा याचं उत्तर आपण, तर बघा मला हिस्टॉरिकल प्लेस आवडते, कुतुब मिनारचं लिहिलेलं आहे. तर बघा क्वेश्चन दुसरा बघा, तुम्हाला कवितेतल्या या लिहिल्या लावलेलं आहे. Complete the following statement. असा आपण इयत्ता नववीचा इंग्लिशचा घटक चाचणी दुसरीचा पेपर बघितलेला आहे. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.